नमस्कार, आपण पाहत आहात ठाणे पूर्वेकडील अष्टविनायक चौकातील गणेशोत्सवातील ठाणे महापालिकेने बांधलेला हा कृत्रिम तलाव. ठाणे महापालिकेची पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची संकल्पना फसली. शहरभर कोट्यावधी रुपये खर्च करून कृत्रिम विसर्जन तलाव उभारले गेले, पण भाविकांनी त्याकडे प्रतिसाद दिला नाही. अनेकांनी थेट खाडीतच मूर्ती विसर्जन केले. परिणामी कोट्यवधीचा निधी पाण्यात गेला. त्यामुळे महापालिकेच्या मोहिमेवरच गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.
ओ, कोण येतं की नाही इथं?
हा येतात ना, बरेच होते ना, 300-350 होते.
येतं की नाही? काय
350 रोपं होती.
मग आता किती संपली?
संपली ना, थोडीच राहिले आता.
हा,
300 संपले असतील.
किती आज अनंत चतुर्दशी दिवशी 300 संपले.
300.
काय बोलता नक्की?
हा, 300 संपले.
ते बोलतात की 4च गणपती झालेत आणि तुम्ही 300 बोलतात.
नाही, मग तिकडून बाया येतात त्यांना देतो ना आम्ही सगळ्यांना. बाया येतात त्यांना.
म्हणजे गणपती विसर्जनवाल्यांना देत नाही.
नाही, गणपती जो मागेल त्याला देतो ना.
अच्छा, मागेल त्यांना, म्हणजे गणपती विसर्जनवाल्यांना नाही,
नाही, त्यांना पण कोणाला जो मागेल त्याला, म्हणजे इथे नाही जास्त होत ना.
म्हणजे गणपती विसर्जन होतच नाही म्हणजे.
या संदर्भात पर्यावरण अभ्यासक डॉक्टर प्रशांत सिनकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्मरणपत्र पाठवून कायमस्वरूपी तोडगा काढण्याचे सुचवले आहे.
आज दिनांक 06/सप्टें/2025 रोजी अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन होत आहे आणि या ठाणे पूर्व भागामधील अष्टविनायक चौकामध्ये हे कृत्रिम तलाव बांधलेला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने लाखो रुपये खर्च करून हा कृत्रिम तलाव बांधलेला आहे. आपल्या सोबत आहेत येथील स्थानिक नागरिक, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या तलावाचा उपयोग कितपर्यंत झालेला आहे.
कृत्रिम तलाव ॲक्च्युली एक मैदान होतं, तिथे करण्यात आला. त्याला बनवताना अगोदरच स्थानिकांचा विरोध होता, तरीसुद्धा हा तलाव बांधण्यात आला. त्यावर महापालिकेत ऑलरेडी कोणत्याही प्रकारचा निधी नसताना सुद्धा, खळखळाट असताना, लोड असताना सुद्धा हा जो महापालिकेने अपव्यय केला आहे, जो कृत्रिम तलाव बांधण्याचा, त्या तलावात कोणत्याही प्रकारचं पूर्वकल्पना वगैरे स्थानिकांना, लोकांना वगैरे देण्यात आली नव्हती, तरीसुद्धा हा तलाव बांधण्यात आला आणि त्यावर जो अफाट खर्च केला गेला लाखो रुपयाचा, त्याचा ती जी योजना आहे, जी काय केलेली आहे, ती पूर्णपणे सपशेल फेल आहे. कोणीही यात विसर्जन केलं नाही. अवघा महापालिकेकडे किंवा त्यांनी जी यंत्रणा बसवलं त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही डाटा मागितलात तर त्यांनीही ह्याच्यात कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद नाही दिला आणि गणपतीचं विसर्जन सुद्धा नाही तेवढ्या प्रमाणात झालं. मग हा घाट का, हा जो निधी वापरला गेला इथे तो कोणासाठी, कशासाठी? जर त्याचा उपयोग जनतेसाठी झालाच नाही किंवा लोकांचा त्याला पूर्ण विरोध असताना सुद्धा हा घाट का घातला गेला, हा मला प्रश्न असेल महानगरपालिका प्रशासनाला.